नमस्कार, Sakshi food ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले खूप दिवसांनी पुरणपोळीची रेसिपी माझ्या सासूबाईच्या पद्धतीने मी आज पुरणपोळी दाखवणार आहे. मीही त्यांच्याकडूनच शिकलेली. बघा कशा टम्म फुगलेल्या आहेत आणि अजिबात फाटणार नाही. काही काहींना कंप्लेंट असते की आमच्या पुरणपोळ्या फाटतात, तर ती एक ट्रिक सांगा. तर ट्रिक अशी की मी जसं पीठ मळलं आहे तसंच मळा. इथे मी गव्हाचं पीठ, हळद, चवीनुसार मीठ, चांगलं पाण्याने मळून घेतलं आहे पीठ. मग त्या उंड्याला तेल लावलं आहे पिठाच्या. मग दोन ग्लास पाणी घालून मी दोन तास भिजत ठेवलं आहे. भिजल्यानंतर ते पूर्ण पाणी काढून टाकलं आहे. मग चांगलं मळून तेल लावून मग आपलं खलबत्त्याचं जे असतं लसूण चेचायचं, त्याच्याने मी पूर्ण पीठ चेचून घेतलेलं आहे. पंधरा एक मिनटं चेचून घेतल्यानंतर तेल लावून मग एक पिठाचा उंडा घेतला आहे, त्याला मी पीठ लावून घेतलं आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही पुरण भरा. पूर्ण वाटी करायची तयार, त्याच्यात तुम्ही पुरण घाला घाला आणि चांगल्या कडा एक एका साईडने, दोन साईडने नाही, एका साईडने घेऊन जवळ आणा. जवळ आणून त्याचं तोंड बंद करून परत पिठाच्या ह्याच्यात बुडवा. दोन्ही साईडने पीठ लावा. दोन्ही साईडने पीठ लावून आणि जास्त पीठ नका घेऊ, थोडं थोडंसंच पीठ घ्या आणि हलक्या हाताने तुम्ही पुरणपोळी लाटा. कडा लाटून घ्यायच्या जास्तीत जास्त, मधल्या बाज बा बाजूवर प्रेशरमध्येच एकदम हलक्या हाताने, प्रेशर अजिबात तुम्ही देऊ नका. आणि पुरणपोळीमधून तुम्हाला पुरण विजिबल होईल तरीही त्या फाटणार नाही. का तर जो चिकटपणा आलेला आहे गव्हाच्या पिठाला, ते आपण पाण्यात भिजवल्यामुळे आणि चांगलं चेचल्यामुळे तर विजिबल आहे, पण पातळ परत पिठाची त्याच्यावरती आहे, कणकेची आहे, तर त्या अजिबात फाटणार नाही. इथे मी पोळी टाकते आणि भाजून घेते. अशा प्रकारे सर्व पुरणपोळ्या भाजून घेतल्या. मी माझी एकही पुरणपोळी फाटलेली नाही. का तर ह्या ट्रिकमुळे आणि त्यासाठी लागणारं पुरणही तसं बनवलं पाहिजे. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर मी पूर्ण लाँग व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकेन, तुम्ही नक्की पहा आणि भरभरून प्रेम द्या. Thank you.